मित्रांनो, खेळ मांडलेला होता पंढरीच्या वाळवंटामध्ये, चंद्रभागेच्या वाळवंटात. याचा मुख्य सूत्रधार होता संत नामदेव. त्यावेळेला संत नामदेव हे विशीत होते आणि रक्त्याची लंगोटी लावून आणि सुंभाचा कंदोरा लावून नामदेव ज्यावेळेला कीर्तनाला उभे राहत त्यावेळेला कीर्तनाच्या माध्यमातून सनातनी परंपरेनं नाकारलेल्या दुःखी कष्टी दीनदलित पिचलेल्या नाडलेल्या बहुजन समाजाला ते नवी ऊर्जा देत असत. अखिल मानवतावादी संवेदनेला आस्थेने कवेत घेण्याचे प्रचंड सामर्थ्य असलेल्या वारकरी परंपरेचे मुख्य ऊर्जा केंद्र म्हणजे पंढरपूरचा विठोबा होता. जगद्गुरु तुकारामांनी फार समर्पक शब्दामध्ये नामदेवाबद्दल म्हटलंय की शिंपियाचा पोर एक खेळिया नामा, तेने विठ्ठल बसवंत केला रे. कर्मकांडाचं विलक्षण स्तोम माजलेल्या तेराव्या शतकात कुणालाही सहज आचरता येईल असा सदाचरणावर आधारलेला, प्रेमावर आधारलेला नामस्मरणाचा सोपा मार्ग नामदेवांनी आणि माऊली ज्ञानदेवांनी आपल्या जनतेला दाखवला. या विचारामध्ये, वारकरी विचारामध्ये कुठल्याही येणाऱ्या संकटांना, दुःखांना तोंड देण्याचं प्रचंड सामर्थ्य आहे आणि हा विलक्षण अशा प्रकारचा विचार नामदेवांनी आपल्याला दिलेला आहे. ते नामदेव विसोबा त्यांचे गुरु. विसोबांनी ज्यावेळेला त्यांना एक नवा विचार सांगितला त्यावेळेला फक्त पंढरपूरच्या विठ्ठलामध्ये परमेश्वर पाहणाऱ्या नामदेवाला जळी स्थळी पा काष्ठी पाषाणी सर्वत्र देव दिसू लागला, सर्वत्र विठ्ठल दिसू लागला. सर्व आसमंतात त्यांना विठ्ठलाचं दर्शन झालं आणि त्यांनी म्हटलंय, नामाचा गजर गरजे भीमा तीर, महिमा साजे थोर तुझ एक. गातायत विनोद राऊत.
नामाचा नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर.
गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. महिमा साजे थोर, महिमा साजे थोर, महिमा साजे थोर. तुझ एक साज तुझ एक महिमा साज तुझ एक. नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. रिद्धी सिद्धी दासी, रिद्धी सिद्धी दासी, रिद्धी सिद्धी दासी अंगण झाडीती. रिद्धी सिद्धी दासी अंगण झाडीती. उद्दिष्टे काढी, उद्दिष्टे काढी, मुक्ती चारी, मुक्ती चारी, मुक्ती चारी. नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. चारी वेद भाट होऊनी दरदरी, चारी वेद भाट भाट, चारी वेद भाट होऊनी दरदरी. सनकादिक गाती गाती, सनकादिक गाती गा.
सनकादिक गाती कीर्ती तुझी, कीर्ती कीर्ती नामाचा गजर, गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. नामाचा गजर, गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. नामा मने देव ऐसा हो कृपाळू, नामा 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 मने देव ऐसा हो कृपाळू, कृपाळू. नामा म्हणे देव ऐसा कृपाळू. नामा म्हणे देव. विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐसा हो कृपाळू नामदेव, ऐसा हो कृपाळू, करीतो सांभाळू अनाथाचा, अनाथाचा नामाचा गजर. गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर, नामाचा गजर. गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. महिमा साजे थोर, महिमा साजे थोर, महिमा साजे थोर. तुझ एक साज तुझ एक, महिमा साज तुझ एक, नामाचा गजर. गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर.
वा वा, खूपच सुंदर. बंधूंनो, भगिनींनो, हा अभंग जर आपण समजावून घेतला, नुसता ऐकून उपयोग नाही आहे. त्याच्यामध्ये एक वाक्य असं आहे, चारी वेद भाट होऊनी गरजती. चारी वेद भाट झालेत. वेदांचं महत्त्व अतिशय खुबीनं संतांनी कमी केलं आणि वेदांच्या जागी नामस्मरणाचा जो पर्याय दिला त्याचा आपण चिकित्सकपणानं विचार केला पाहिजे. संत नामदेवांनी जात पात, स्त्री पुरुष, लहान मोठा असा कुठलाही भेद न करता ग्रामसंस्कृतीतल्या संवेदनशील मानवतावादी तरुणांना त्या काळच्या लिहित करून सदाचरणाच्या जोरावर त्यांना संतपदी नेलं. तुम्ही पहा, संत नामदेवांच्या समकालीन जे संत आहेत, संत सावतोबा, सावतोबा त्यांच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठे आहेत. संत जनाबाई, जनाबाई तर दासी आहे, कोण कुठल्या जातीची माहीत नाही आहे, कुठल्या कुटुंबातून आली माहीत नाही, त्यांच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठी आहे. संत गोरोबा त्यांच्या समकालीन आहेत. संत चोखोबा, त्यांचं वय, त्यांची जन्मतारीख उपलब्ध नाही, ते हरिजन आहेत. वेगवेगळ्या जातीतल्या लोकांना लिहित करून त्यांना सदाचरणाच्या जोरावर संत पदापर्यंत नेण्याचं काम ज्या तेराव्या शतकातल्या महामानवानं केलं त्याचं नाव आहे संत नामदेव. आणि त्याला वैचारिक बैठक दिलेली आहे माऊली ज्ञानदेवांनी. ज्ञानदेव हे नाथ परंपरेतले आहेत. त्यांचे जे गुरु ते निवृत्तीनाथ आहेत, त्यांचे थोरले बंधू, आणि निवृत्ता निवृत्तीनाथांचे गुरु आहेत ते गहिनीनाथ आहेत. आणि ही परंपरा नाथपंथाची आहे. नाथपंथाचा सुद्धा नाथपंथ हा जातपात मानत नाही, वारकरी पंथ सुद्धा जातपात मानत नाही. पण मित्रांनो, आपण चिकित्सा करत नाही, मूळ वारकरी विचार आहे तो आपण समजावून घेतला पाहिजे. आणि त्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं प्रयोजन आहे की संतांच्या अभंगामधून मूळ विचार काय आहे तो आपल्याला समजावून घ्यायचा आहे. आणि म्हणून नामदेवांचं वैशिष्ट्य आहे की त्यांनी या सगळ्या तरुण मुलांना, सगळी विशीतली मुलं आहेत, अठरा एकोणीस वीस अशा वर्षाची मुलं आहेत ही सगळी, आणि यांना एक नवा मार्ग दाखवलेला आहे. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये हा खेळ सुरू केलेला आहे आणि तिथं हे नाचतायत, एकमेकांच्या पाया पडतायत. आणि नामदेवांनी काय केलेलं आहे तर नामदेवांनी शूद्र वर्गात जन्माला आलेल्या चोखोबांना जवळ केलं. विठोबाला खरं म्हणजे पाहण्याची आर्तता चोखोबाला लागलेली होती, पण चोखोबा महार असल्यामुळे त्यांना उंबरठा देवळाचा ओलांडता येत नव्हता. त्यांनी आपलं हे जे दुःख आहे की पांडुरंगाला मला पाहायचं आहे, त्याच्या चरणाचं मला दर्शन घ्यायचं आहे, पण मला आतमध्ये जाता येत नाही, ते दुःख आणि ती त्यांचे जे <clears throat> व्यथा जी आहे त्यांनी आपल्या अभंगामधून व्यक्त केली. अभीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. चोखोबांचा हा अभंग आहे, अतिशय सुंदर अभंग आहे. विनोद राऊतांना विनंती की त्यांनी तो या ठिकाणी सादर करावा.
अबीर अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी
सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
उंबरठ्यासी कैसे शिवू, उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन. रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही लीन. आ आ आ रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही लीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ, वाळवंटी जाऊ आम्ही गाऊ गा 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 वाळवंटी वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ आम्ही जाऊ आम्ही, जाऊ आम्ही वाळवंटी जाऊ, वाळवंटी जाऊ, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी जाऊ, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी जाऊ. चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठल विठ्ठल विठ्ठलाचे नाम घेऊ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ. होऊन निसंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, संत गोळा होती, संत गोळा होती. आ पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, संत गोळा होती, संत गोळा होती, संत गोळा होती. आ पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, संत गोळा होती, संत गोळा होती. तुका म्हणे नाम घेता, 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 भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग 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 रंग, अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, अबीर गुलाल, उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग, सखा पांडुरंग.
वा वा, फार सुंदर. मित्रांनो, ज्ञानदेवांच्या बाबतीत खरं म्हणजे त्यांच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर सुद्धा सनातन्यांनी त्यांना क्षमा केली नाही, त्यांना चांडाळ ठरवलं. आणि चांडाळ याचा अर्थ अस्पृश्यांपेक्षा सुद्धा खालची जमात, ज्यांना कुठंच जागा नाही. चांडाळ ठरवून वाळीत टाकलेल्या प्रज्ञावंत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या पोर सवजा असलेल्या भावंडांना ज्यावेळेला ती एकाकी पडलेली होती, त्यांच्या पाठीमागं कुणीच नव्हतं, त्यावेळेला पंढरपूरला असलेला हा वीस वर्षाचा तरुण नामदेव त्यांना ज्यावेळेला कळालं की या भावंडांना शिक्षा केलेली आहे, त्यावेळेला पंढरपूरहून ते थेट आळंदीला आले आणि आळंदीला येऊन त्यांनी खंबीरपणानं निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या मागं उभं राहणं पसंत केलं आणि त्यांना सांगितलं की कुणी जरी नसलं तरी मी तुमच्या पाठीशी आहे. ही सगळी तरुण मुलं एक बंडखोरी करीत होती आणि आपण समजून घेतलं पाहिजे की ही सनातनी विचाराच्या विरुद्ध बंडखोरी केलेली होती. कारण नाथपंथ जो आहे हा मुळातच जात पात न मानणारा पंथ आहे आणि त्या पंथातल्या गोरक्षनाथांचा प्रभाव हा त्या काळातल्या लोकांवर फार मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. तो ज्ञानदेवांवर होता, निवृत्तीनाथांवर होता. ज्ञानदेवांनी जो हरिपाठ केलेला आहे त्या हरिपाठामध्ये त्यांनी जी गुरुपरंपरा सांगितलेली आहे त्या अभंगामध्येच त्यांनी गुरुपरंपरेच्या म्हटलंय, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. त्या परंपरेमध्ये आपल्या लक्षात येतं की ज्ञानदेवांवर, निवृत्तीनाथांवर नवे नवे तर वारकरी विचारावर सुद्धा हा नाथपंथाचा प्रभाव आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य विनोदजी राऊत.